नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता हे आहे आपलं मेथी घास. तर साधारणतः 15 दिवसाचं मेथी घास आहे मित्रांनो, पण वाढत नाही मित्रांनो एवढं ते, पण सुरुवातीला कमीच प्रमाणात मेथी घासाची वाढ होती मित्रांनो. आणि एक कापणी झाली मित्रांनो, त्याच्यानंतर खूप फास्ट आपल्याला वाढतोय मित्रांनो ते. म्हणजे जोपर्यंत त्याची मूळ पक्की होत नाही तोपर्यंत मेथी घास हे जास्त वाढत नाही मित्रांनो. आणि हे आपण टाकलेलं बघा, गेल्या वर्षी टाकलेलं होतं 1 गुंठाभर आणि यंदा टाकलं बघा 2 गुंठे. तर 2 गुंठे टाकण्याचं कारण म्हणजे गेल्या वर्षी आपल्याजवळ थोडे पिल्ले कमी होते आणि यंदा आपल्याजवळ पिल्ले जास्त आहेत. आणि पाल्याचासुद्धा समावेश आपण आपल्या पिल्लांसाठी करतोय, भरपूर असा पालासुद्धा आहे. पण या दिवसामध्ये थोडासा पालाची अडचण येते, पण आपल्याला येत नाही मित्रांनो, आपल्याकडे भरपूर असं जंगल आहे. पाल्याची अडचण म्हणजे पाला आता बघा अजून 10 ते 15 दिवसामध्ये संपूर्ण झाडाचा पाला खाली पडतोय आणि नवीन आणि कवळा लुसलुशीत पाला पुन्हा झाडाला येतोय. तर त्याच्यामध्ये तर त्या कारणामुळे नाही टाकलं मित्रांनो. यानं काय होतंय, पिल्लांचं वजन वाढ आणि पिल्लांचे पिल्लं ह्याला खूप आवडीने खातात आणि त्याच्यामुळे आपलं हे टाकलेलं आहे आपण. अजून संपूर्ण उन्हाळाभर हे चालेल, तर शेळ्यांनासुद्धा चालतोय. आणि ही आता बॅच आहे तर हे बॅचला चालू शकतो आणि शेळ्याच्या नंतर वेल्या तर त्या पिल्लांनासुद्धा जमू शकतो हे, त्याच्यामुळे टाकलेलं आहे आपण. तर अशा पद्धतीने आपला हे 2 गुंठे मेथी घास आहे. कसा मेथी घास आहे सांगा.